माझं नाव द्वारकानाथ रतन बागीत. मी नेरळ नेवालीवरून आलेलो आहे आणि मला माधवबागची माहिती माझ्या भाऊ होता, तो एक वर्षापूर्वी त्याला पण थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे मला पण ती माहिती मिळाली. माझी शुगर, थोडासा मला हार्टचा पण प्रॉब्लेम होता, पण माधवबागला मागच्या महिन्यात मी आलो होतो, 4 दिवस मी काढले इथे आणि त्यांची चांगली ट्रीटमेंट होती आणि मला पुन्हा सांगितलं तर 4 दिवस ॲडमिट व्हायला लागेल. तर मी या 4 दिवसात खूप अनुभव चांगले घेतले. माझा कोलेस्ट्रॉल वगैरे सर्व एकदम लेवल झाला, शुगरची गोळी पण बंद झाली आणि माधवबागमध्ये चांगली सर्व्हिस पण आहे त्यांची आणि स्टाफ वगैरे चांगला आहे, डॉक्टर चांगले आहेत त्यांचे. सर्व आमचे मित्र आहेत आमच्या इथे आम्हाला आणले आहेत योगेश सर, त्यांनी पण आम्हाला खूप मदत केली आणि बाकी स्टाफ वगैरे खूप चांगला आहे, ज्यांचं जेवण पण चांगलं आहे, पूर्ण स्टाफ वगैरे एकदम चांगला आहे. आणि मला आता खूपच फरक वाटला माझ्या सर्व गोष्टीमध्ये. शुगरची गोळी माझी चालू होती ती आता बंदच केली या महिन्यापासून आणि तो त्रास माझा एकदम कमी झाला. मी त्यांचा आभारी आहे.